प्रातंगिक स्वरूपामध्ये नेतृत्वच करण्यासाठी राज्यातल्या बहुतेक तालुक्यामधून संपूर्ण विविधतेने नटलेल्या महाराष्ट्रातील शिक्षक बांधव या ठिकाणी आला आहे बांधवांनो मी आल्यापासून साधारण सहा सात मान्यवरांची भाषणं ऐकली तुमच्या सगळ्यांच्या मनातला टाहो एकच आहे तो सांगणाऱ्या प्रत्येकाला माहिती आहे विधानमंडळात बसलेल्या सत्ताधारी आणि विरोधकांना सुद्धा माहिती आहे आपला विषय माहिती असताना ही सुटत नाही आणि तो सुटावा म्हणून आपण आज फार मोठी ताकद या ठिकाणी लावली आहे ही दिसणाऱ्या ताकदीपेक्षा सुद्धा कारण या आझाद मैदानात येणाऱ्या गेटपासून आखी गर्दी आहे आणि आपले बरेच बांधव त्या ठिकाणी उभारलेले आहेत आहेत येत आहेत माझी एका वाक्यात विनंती आहे सगळ्यांना की बांधवानो थोडा वेळ जेवढा वेळ आपण या ठिकाणी आहे तेवढा वेळ कॉन्स्टंट राहा या ठिकाणची असणारी व्याप्ती झालेली स्थिती हे सगळं विधानमंडळ सध्या चालू असल्यामुळं ते त्या ठिकाणी ऑखो देखा जाणार आहे जात आहे त्यामुळं या मैदानाच्या बाहेर उभारल्यानं आपलं काउंटिंग नाही होणार आपलं काहीच काम पलीकडे नाही पण आपण मात्र तिकडं जातोय आपली इतकी मोठी संख्या आहे की आज हे आझाद मैदान पुरतच नाही पण तरी सुद्धा इथं बसलेल्याच बांधवांना फक्त अनुमान पाहिजे असे नाही इथं आलेल्या ना सगळ्यांनी ठरवलंय मग बाहेर चालत असणाऱ्या उभारलेल्या सगळ्यांनी माझी विनंती आहे जेवढा वेळ थांबू तेवढा वेळ प्रामाणिक आणि इमानदारीने सरकारला ठणकावून सांगू की अनुदान घेतल्याशिवाय जाणार नाही अनुदान हा आमचा उद्देश आहे जे हक्काचा आहे जे मंत्रिमंडळानं मंजूर केलंय जे राज्य सरकारच्या जियाळ मध्ये आलंय दोन दोन अधिवेशन होऊन गेलेत आणि तरी सुद्धा तुम्ही आम्हाला देत नाही आम्ही शिक्षक आहे आमचा संयम आणि त्याची सीमा ही आजही आम्ही पाळली आहे त्या सीमेचा अंत न ठेवता किंवा पाहता आपण ते आज दिलं पाहिजे निर्णय केला पाहिजे ते तांत्रिक बाब काय आहे ते कसं करू शकता हे मी सांगण्यापेक्षा किंवा आपण तुम्ही आणि कुणी सांगण्यापेक्षा त्या विधानमंडळात ज्यांचे आजोबा होते ज्यांचे बाप सुद्धा होते त्यांचीच पोर सुद्धा तिथं राज्य करताय तीन तीन पिढ्या या महाराष्ट्र राज्याच्या सरकारमध्ये सात सात आठ आठ वेळा पुन्हा पुन्हा आपणच त्यांना दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेच्या मतदारसंघामध्ये निवडून देतो त्यामुळे हे राज्य कसं चालवावं या राज्यामधले असणाऱ्या वंचितांना न्याय कसा द्यावा सगळ्या विकासाचं मूळ असणाऱ्या शिक्षणाच्या क्षेत्राचा सर्वांगीण शिक्षण पोहचवायच्यासाठी या सगळ्या बांधवांना आणि भगिनींना तुम्ही वीस वर्षापूर्वी कामाला लावलं ज्या कामाला लावत असताना तुमची भूमिका काय होती शब्द करतानाची भूमिका काय होती अनुदान देण्याचा आदेश करताना जी भूमिका काय होती टप्पा देताना धोरण काय होतं मंत्रिमंडळाचा ठराव परवा केला त्याला काय होतं आणि आज मात्र खोटी भूमिका लबाड भूमिका फसवायची भूमिका जर का, का सगळेच मिळून जर घेत असतील तर माझी विनंती आहे पक्षाचा कोण या ठिकाणी येतो कुठल्या याच्यापेक्षा ये शिक्षिका आहोत बंधून आणि बघिणीनो आपण निपक्ष आहोत आपण नक्की बुद्धिवादी आहोत आपल्याला राजाचा ड्रेस परिधान केल्यावरती लटकात राजा के काय का बोलतो हे माहिती आहे प्रधानाचा ड्रेस प्रधान केल्यावर प्रधान काय बोलतो ते ही माहिती आहे मग सत्तेत आल्यावरती तुमची अख्खी विचारधारा बदलते आणि ते ज्या विरोधात जातात तर त्यांची सुद्धा विचारधारा बदलते हे सगळं माहिती असताना बुद्धिवादी या नात्यानं तुम्ही आणि मी सुद्धा निर्णय केला पाहिजे या ठिकाणी आम्ही ज्या उद्देशात आलोय काय उद्देश आहे अनुदान मिळवायचा आहे जरी दोन दिवसाचं म्हणून आम्ही आलो असलो थांबावं लागलं तिसरा दिवस थांबावं लागलं चौथा दिवस कुठली वीज पडणार आहे तुमच्या माझ्या घरावर आणि माझ्या तुमच्या डोकीवर कशासाठी जायचं आहे माघारी काय माघारी जाऊन करणार आहे आपले सगळे दोर जर शिरकेसर तुटलेले असतील तर कशासाठी प्रमोदजी पुन्हा आपल्याला त्या ठिकाणी जायचंय कुंडलला माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना ज्या उद्देश आलाय तो उद्देश जगणार सगळ्यांचा एकट्याच आहे का तो केपी पाटील सरांचा आहे का तो कुलकर्णी सरांचा आहे का तो बसके सरांचा एकट्याला पगार पाहिजे का अरे तुम्हाला नाही मला जर सगळ्यांना जर हे हवं असेल तर या ठिकाणी जोपर्यंत तुम्ही निर्णय करत नाही योगायोगाने तुमच्या आणि माझ्या अधिवेशन चालू आहे विधानमंडळ या राज्यामध्ये सर्वोच्च सखत ताकद आहे शक्ती आहे विधानमंडळ निर्णय करू शकता त्या विधानमंडळाने निर्णय करावा यासाठी सत्तेतल्याच नुसतं नाही तर विरोधातल्या सुद्धा लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी तुटून पडावं आणि आमचा निर्णय जो हक्काचा आहे जो टप्प्याचा आहे शंभर टक्के सुद्धा नाही तो टप्प्याचा निर्णय आहे लाज वाटली पाहिजे सोळा साली आंदोलन सुरू झालंय थोड्या दिवसात सव्वीस साल येईल दहा वर्ष होत आहेत दोन वर्षाला वीस टक्के दिलं असतं तरी आम्ही शंभर टक्क्यात आलो असतो तर... पण पाठीमागच्या सत्तर पंच्याहत्तर वर्षात या राज्यात असं कधी झालं नाही ते आता सध्याला होत आहे म्हणून माझी विनंती आहे तुम्हाला जर कळलं असेल तर तुम्ही वळवायला शिका कोणतं येईल त्या ठिकाणी तो वळवून देईल की भूमिका फार नक्की ठेवू नका माझा प्रश्न माझी जबाबदारी ही भूमिका घ्या ज्या उद्देशाने आलाय त्या उद्देशासाठी बॅट धरून रेल्वे स्टेशनला कुणी जाऊ नका शंभर टक्के माझा प्रश्न सुटल्याशिवाय मी आझाद मैदान सोडणार नाही जगदाळे जगदा मला सांगितलं कानामध्ये इथे आहे शंभर टक्के त्यांनी सांगितलं त्या पत्तीने आपण सगळेजण खट्टे मॅडम आपण बदल राहूया आणि आपण ते सगळेजण करूया इतकंच आपल्याला आवाहन करतो मी चळवळीतलाय जरी सहा वर्ष आमदार राहिलो असलो तर एक दिवस सुद्धा आमदारकीची हवा डोकी जाऊ दिली नव्हती या आझाद मैदानला उपस्थित बसून तिसऱ्या दिवशी निर्णय केला होता परमासुदा बंधून आपण त्या पत्तीने निर्णय ऑक्टोबर महिन्यात सुद्धा केला आमची वाघिणी मी आलो त्यावेळेला आमच्या घोडकेत